शाळेत यायला दहा मिनिटं उशीर झाला म्हणून शिक्षिकेने शंभर उठा बशा काढायला लावल्या आणि यात विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय देशभरात बालदिन उत्साहात साजरा होत असताना वसईत या बालदिनाला गालबोट लागला आहे शाळेत यायला फक्त दहा मिनिट उशीर झाला म्हणून शिक्षिकेने अक्षरशः शंभर उठा बैठक काढायला लागितल्या आणि त्यात ही शाळकरी मुलगी सुरुवातीला गंभीर जखमी झाली आणि उपचारा दरम्यान तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे ही घटना घडली आहे वसई पश्चिमेच्या सातिवली परिसरातील श्री हनुमंत विद्या हायस्कूलमध्ये तेरा वर्षाची अंशिका गोड ही शिकत होती आठ नोव्हेंबरला अंशिका नेहमीप्रमाणे शाळेत गेली मात्र शाळेत यायला तिला दहा मिनिटं उशीर झाला अंकिता सोबतच्या दोन ते चार मुलांना देखील शिक्षकांनी वर्गाबाहेर काढलं आणि शंभर शंभर उठा बैठक काढायला लावल्या कोणी दहा बशा काढल्या कोणी वीस बशा काढल्या मात्र अंशिकाने घाबरून शंभर बशा काढल्या त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून अंकिता आजारी पडली आणि तिला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं वसई पश्चिमेच्या आस्था हॉस्पिटलमध्ये ती उपचार घेत होती उपचारादरम्यान तिची प्रकृती चिंताजनक झाल्यामुळे तिला मुंबईला उपचारासाठी पाठवण्यात आलं मात्र काल बाल दिनाच्या दिवशी तिने आपले प्राण सोडले आहेत या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना कमालीची आक्रमक झाली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शाळेत जाऊन शाळेला देखील विचारला आहे आणि शाळेला टाळं देखील ठोकला आहे जोपर्यंत अशा प्रकारची शिक्षा करणाऱ्या शिक्षिकेवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत टाळं उघडणार नसल्याचं मनसेनं सांगितलेलं आहे तर दुसरीकडे या शाळेला कोणत्याच प्रकारची परवानगी नसल्याचं सांगण्यात येत आहे जोपर्यंत त्या मुलीला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ही स्कूल ताला मारतोय आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तालान लावतो जोपर्यंत मुलीला न्याय भेटत नाही तोपर्यंत हा लॉक मी सचिन मोरे वसई शहर संघटक महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुलगीचा आम्हाला एक अंशिका गौड म्हणून मुलगी आहे तेरा, तेरा वर्षाचे सहावीला होती वर या वर्गामध्ये आणि आम्हाला समजल्यावरती आम्ही सकाळी इकडे आलो शानशा केली त्यांच्या घरी ते आता जे जे हॉस्पिटल आहेत प्रकार असा होता की या शाळेमध्ये लेट आल्यामुळं दहा मिनटं लेट आल्यामुळे त्यांना काय पनिश केलं की उटापाशा काढायला लावलं शंभर उटापाशा काढायला लावल्या right. आणि त्या याने तिला जास्त दम, ती तिला ऑलरेडी ती दम दम्याचा प्रॉब्लेम असल्या कारणाने तिला जास्त ते झिपलं नाही आणि त्याने मग वेस्टला आपला आस्था हॉस्पिटल तिकडे हे केलं त्याच्यानंतर मग ती जास्त सिरियस झाली मग त्यांना तिथून हलवून जेजेला नेला जेजेला नेऊन आज रात्री त्याची डेथ झाली काल बालदिन होतं आणि बालदिनाच्या दिवशी जर का अशी शिक्षा शाळेमध्ये दे दिल देत असतील शिक्षा ठीक आहे शिक्षा वर्ग आहे शिक्षा होते पण जर काय त्यांना माहिती असताना जर काय त्या मुलीला तकलीफ आहे तरी शिक्षा नाही व्हायला पाहिजे शिक्षा दुसऱ्या स्वरूपात द्या तुम्ही काहीतरी शुद्धलेखन वगैरे अशी काहीतरी आणून द्या अशी शिक्षा द्या परंतु हे चुकीचं आहे माहीत असताना शिक्षा द्या परंतु असं तुम्ही त्या मुलीला जर का आजार असेल तर त्या उटाभशा वगैरे काढायला नाही सांगायला पाहिजे होत आता डेथ रिपोर्ट याचं रिपोर्ट आलं पी एम रिपोर्ट आल्याच्यानंतर मग आम्ही बघू स्कूलचं काय करायचं ते तोपर्यंत स्कूलला आम्ही लॉक मारणार महाराष्ट्राने जोपर्यंत न्याय ते आता तपास होईल लिगल आहे की नाही माझ्या माहितीमध्ये तरी ही स्कूल लिगल नाही आ, आहे परंतु त्याचं पोलीस तपास करतीलच माझं नाव प्रशांत काकडे आहे मी शाळेमध्ये ॲज अ टीचर शिकवतो इथे ॲक्च्युली uh, गेल्या शनिवारची गोष्ट आहे त्यावेळेस uh, मुलं अशी नॉर्मली कधी कधी लेट होतात तर मुलांना नॉर्मली पनिशमेंट बोलायला जातं तर टीचर्स बोलतात बा ठीक आहे एवढं करा तुम्ही तेवढं करा असं एक भीती मुलांच्या मनात असावी थोडीफार म्हणून सांगितलं जातं त्याच पद्धतीने टीचरनी पण सांगितलं की तुम्ही शंभर सीटअप्स वगैरे काढा वगैरे असं मी म्हणजे मी त्यावेळेस तिथं ॲज प्रेझेंट त्यावेळेस अवेलेबल नव्हतो पण ज्या गोष्टी सांगितल्या त्यानुसार सांगतो पण सगळ्या मुलांनी तेवढं केलंच असं नाही काही मुलांनी किती केल्या कोणी दहा पण केल्या कोणी पंधरा पण केल्या अशा मुलांकडून असं कळलं किती कोणी केल्या त्याची काही के कल्पना नाही एवढी काय झालं नंतर ॲक्च्युली नंतर सगळ्या मुलांना घरा वर्गात वगैरे बसवलेलं त्या तो दिवस नॉर्मल होता सगळे मुलं वगैरे नॉर्मल होती त्याविषयी काय प्रॉब्लेम नव्हता नंतर दोन दिवसानंतर परत दोन की तीन दिवसानंतर त्याचे पॅरेंट्स वगैरे आम्हाला कळल्यानंतर हॉस्पिटल ऑफिस वगैरे आहे तीन दिवसानंतर काहीतरी एक सोमवार की मंगळवारी काय असते आता मुलीची डेथ झाली आता बघा आता काही आता ह्या गोष्टी तर जोपर्यंत आपल्याला मेडिकली रिपोर्ट्स काय येत नाही त्याच्यामुळे आपल्याला पण काय सांगता येणार नाहीये काय आहे काय नाही आणि त्या गोष्टीवरतीच आपल्याला नक्की माहिती पडेल आणि डॉक्टरांशी वगैरे बोललात तर त्या गोष्टींची आपल्याला शहानिशा करता येईल तो कशामुळे झालं आणि कशामुळे नाही झालं मेरा नाम है यश जिलाजीत मौर्या मैं उस दिन लेट आया था तो हम लोग को उठक बैठक कराया था कितना उठक बैठक कराया था मैं नाइन्टी फाके था कौन से टीचर थे वो ओ ममता मिस हाँ? ममता मिस और वो लड़की को भी किसने कराया था उतना नहीं पता मे को मेरा नाम है अरुण अरुण गौतम क्या आपको भी उठक बैठक कराया था हाँ क्या हुआ था क्यों बैटक करा हम लोग लेट आए थे ना, हाँ तो बैग, बैग लेके उठक बैठक करे थे कितना उठक बैठक कराया? नाइन्टी फाइव हमेशा ऐसे ही कराते? नहीं एक बाजी उस दिन बस लेट आए ना तो उठक बैठक आए थे हम बीस मिनट कितने बच्चे लगते नाही तर मी पांडुरंग गळंगे प्रभारी गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती वसई वसई तालुक्यातील वालीव केंद्रात श्री हनुमंत विद्या मंदिर या शाळेतली इयत्ता सावित शिकणारी विद्यार्थिनी हिचा दुर्दैवी अंत झाला तर या संबंधाने सखोल चौकशी करून संबंधित अहवाल वरिष्ठांना पुढील कार्यवाहीसाठी पाठवला जाईल तुमच्या कानात काय आलं आहे काय झालं नाही सकृतदर्शनी असं कळतंय की ती मुलगी मागच्या शनिवारी शाळेत आलेली आणि असं ऐकण्यात आलं आहे की तिला शिक्षा वगैरे केलेली तर चौकशीमध्ये ते सर्व समोर येईल सत्यासमोर येईल आणि ती ॲडमिट होते असं पण कळतंय तर नक्की काय बाबा आहे याची सखोल चौकशी करून तशा पद्धतीनं अहवाल प्रशासनाकडे सादर केला जाईल शिक्षा दिली होती शाळेने रूटभशा काढायला सांगितल्या असं सकृतदर्शनी कानावर आलेलं आहे पण प्रत्यक्षात काय आहे त्याची वस्तुस्थिती चौकशी आणि ती सर्व समोर येईल आणि तशा पद्धतीनं अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पुढील कार्यवाहीसाठी पाठवला जाईल हा शाळा लिगल आहे का पहिली ते आठवीपर्यंत ही शाळा शाळेला मान्यता आहे साहित्य शाळा आहे ग्रँड वगैरे या शाळेला नाही आहे स्वयंर्थ साहित्य आठवीपर्यंत या शाळेला मान्यता आहे माझं नाव रोहित हसाने मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा जिल्हा सरचिटणीस आहे घटना अशी की काल मला माहिती पडलं की सूत्रानुसार की एक मुलगी शाळेमध्ये हनुमंत विद्या मंदिर शाळेचं नाव आहे त्या शाळेमध्ये शिकत होती आणि ती दहा मिनिटं उशिरा आल्यामुळे शिक्षकांनी तिला शंभर बशा काढायला लावल्या ते पण बॅग घेऊन उठबशा काढायला लावल्या त्यामुळे ती मुलगी आजारी पडली तिला वसई विराच्या दोन हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं पहिल्यांदा तिला आस्था हॉस्पिटल फादरवाडी इथे ॲडमिट करण्यात आलं आता हॉस्पिटलचं एक काम होतं की एम एल सी कराय दाखल करायला पाहिजे होती पण हॉस्पिटल या ठिकाणी एम एल सी दाखल केली नाही तर हॉस्पिटलचं आणि शाळेचे काय व्यवहार झाले का आर्थिक त्यामुळे या लोकांनी एम एल सी दाखल केली नाही नंतर त्यांना विजयलक्ष्मी हॉस्पिटल नालासपार इथे दाखल केलं तिथं कंडिशन गंभीर असल्यामुळे तिला जे जे हॉस्पिटल मुंबई इथं दाखल करण्यात आलं आणि जे जे हॉस्पिटलमध्ये काल असं समजलं तिचा रिपोर्ट काढल्यानंतर वसई विरारला झालेले रिपोर्ट नकली होते तिच्या कमरेमध्ये ब्लड जमा आहे लोअर बॉडीमध्ये ब्लड जमा आहे आणि तिच्यामुळे रात्री अकरा वाजता त्या मुलीचं दुर्दैवी अंत झाला आणि माझं एक स्पष्ट मत आहे की हे जे घडलं आहे ह्याला पूर्ण जबाबदार हे हनुमंत विद्या मंदिर सातविली कुरापाडा ह्या शाळेचं प्रशासक जबाबदार आहे